नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्णव मात्र ऑफिसमध्ये वर्धापन निमित्त सगळ्यांना सांगत असतो काय कामं करायचे. तेवढ्यात ईश्वरी तिथे येते आणि मी काय काम करायचं आहे सर असं म्हणतात. सगळेजण आता दरवाजाकडे बघू लागतात आणि ईश्वरीला बघून मात्र इकडे सगळ्यांनाच आनंद होतो. आकाश मात्र तिचं स्वागतही करतो. स्टाफ पण म्हणू लागतो की तुझ्याशिवाय ऑफिसमध्ये अगदी आम्हाला करमतच नव्हतं. दुसरीकडे मात्र अर्णव म्हणतो, लावण्या हिला काय काम द्यायचं आहे ते तू बघ, आणि त्यानंतर तो तिथून निघून जातो. तर आता तुझ्यासाठी काहीच काम नाही आहे असं ती म्हणू लागते. तुला एक मराठीतला शब्द माहिती आहे का, त्याला लोचट म्हणतात. तेव्हा आता लगेचच ईश्वरी म्हणते, तुम्हाला एक इंग्रजीतला शब्द माहिती आहे का, त्याला सेल्फ रिस्पेक्ट म्हणतात. तर तेव्हा सेल्फ रिस्पेक्ट हा शब्द माझ्यामध्ये आहे बरं का, असं ती म्हणू लागते. दुसरीकडे आता मशीन आईचं चालू झालं असतं तर बरं झालं असतं असं अर्णव म्हणतो. त्याची पूजा करता आली असती तर इतक्यात ईश्वरी हात लावू लागते, तर अर्णव मात्र तिचा हात तिथेच थांबवतो आणि झटकतो. इकडे मात्र नाटकाची तिकीट आणली आहे असं सांगू लागतो राकेश. तर तेव्हा ईश्वरीची इच्छा असते परंतु येता येणार नाही असं ती सांगते. तर तेवढ्यात ती तिथून निघून गेल्यावर राकेश म्हणतो, ही त्याच्या प्रेमात तर नाही पडत ना, असं करून मला चालणार नाही, हिच्यावर मी खूप वेळ घालवलेला आहे, असं मी हिला जाऊ देणार नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्णव मात्र आता पूजा करण्यासाठी मशीनवरनं कपडा काढतो, तर तिथं दुसरीच मशीन असते. हे बघून त्याचा प्रचंड संताप होतो. त्या गोष्टीचा फायदा मात्र लावण्या घेते आणि अजून त्याचे कान भरते. तेव्हा आता तो अजूनच चिडतो. जर का ह्याच्या मागे तिचा हात असेल ना, माझ्या आईच्या मशीनशी खेळण्याचा तिने प्रयत्न केला असेल तर मग मात्र मी तिला सोडणार नाही. आणि इकडे मात्र आता अंजलीच्या सुद्धा डोळ्यात पाणी असतं, कारण आता आईचं मशीन तिच्यासाठी पण खूप महत्त्वाचं असतं. दुसरीकडे मशीनच्या आवाजाच्या दिशेने अर्णव धावत जातो, तर ईश्वरीने मात्र ते मशीन सुरूही केलेलं असतं आणि त्यावर काम करत असते. हे बघून मात्र आता अर्णवच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि ईश्वरीबद्दलचा रिस्पेक्ट आता त्याचा वाढू लागतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.